नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नऊवारी शाही मस्तानी साडीची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची हे पाहणार आहोत. याकरता इथे सहावारी साडी मी घेतलेली आहे. 12 वर्ष वयाच्या मुलीसाठी घेतलेली आहे आपण ही साडी आणि अस्तर घेतलेला आहे 2.25 मीटर. अस्तर 4 फोल्डमध्ये ठेवलं, माझ्याकडची बाजू बंद आणि समोरची बाजू ओपन आहे. बंद बाजूने आपल्याला पूर्ण उंची जी आहे ती घ्यायची आहे. तर या साईजमध्ये 37 इंच उंचीची साडी आपल्याला बनवायची आहे. 37 इंचावरती मार्किंग केलं मी आणि आता पट्टीच्या साह्याने सरळ रेष जी आहे ती आखून घ्यायची. सरळ रेष आखून घेतल्यानंतर आता आपल्याला लागणारी मापं कोणती आहेत, तर पहिल्यांदा तुम्हाला हिप साईजचं मेजरमेंट लागणार आहे. तर कंबर आहे इथे 30 इंच, तर त्यामध्ये मी साधारण इथे 5 इंच ॲड केलेलं आहे पहा. तर 35 इंचावरती टेप अशा पद्धतीने 4 फोल्ड करून घ्यायचा. तुमच्या मुलीचं जे पण हिपचं मेजरमेंट असेल डिवायडेड बाय 4 करायचं, प्लस त्याच्यामध्ये 4 इंच तुम्हाला 4 ते 5 इंच मार्जिन घ्यायची. तर आता इथे आपलं मेजरमेंट येत आहे साधारण 10 इंच. हे पहा, 7.5 इंच चौथा भाग प्लस 1.5 ते 2 इंचच मार्जिन येते. तर आपण अजून इथे लुझिंग देणार आहोत 1 इंचापर्यंत. अजून 1 इंच मी इथे सिलाई मार्जिन वाढवून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला 11 इंचावरती आसनचं मार्किंग करायचं आहे. 11 इंचावरती आसनचं मार्किंग आपण का केलं, तर मुलीची जी तब्येत आहे ती बारीक आहे एकदम, त्यामुळे 11 इंचावरती मार्किंग केलं आणि आसनचं जे मार्किंग आहे ते सरळ करून घेतलं. त्यानंतर इथे आपल्याला अशी पुढे लाईन वळवून घ्यायची 2 इंचावरती. त्यानंतर खालच्या साईडला बॉटमसाठी मार्क करायचं, तर 6 इंचावरती मी बॉटम मार्क केलेला आहे. साधारण 6 ते 6.5 इंच घेतलं तरी चालणार आहे. प्लस 1 इंच याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन जे म्हणतो आपण किंवा सीम अलाउन्स जे म्हणतो ते घ्यायचे आहेत. पट्टी घ्यायची, पट्टी तिरकस ठेवायची आहे आणि हे पॉईंट्स जे आहेत ते आपल्याला कनेक्ट करून घ्यायचे. सर्व साईजमध्ये तुम्हाला आधी सलवारची कटिंग करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला जी नऊवारी साडी आहे त्याची साडीवरती कटिंग करायची आहे. आता त्यानंतर जे आकार जो आहे तो देऊन घ्यायचा, जिथे आसनचं मार्किंग केलं आहे आपण त्या साईडना तिथे जे आकार देऊन घेतल्यानंतर अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर साडी घेतली आणि साडी अशा पद्धतीने ओपन केली. साडी सरळ ठेवली, मी बसली आहे तर त्या बाजूने उजव्या हाताला पदर येईल अशा पद्धतीने मी साडी ठेवली आणि उंचीच्या दुप्पट म्हणजे 37 इंच एकदा मार्किंग केलं, परत एकदा 37 इंचावरती मार्किंग करायचं म्हणजे 37 अधिक 37 प्लस तुम्हाला इथे 10 ते 15 इंच खालच्या बाजूने मार्किंग करायचं आहे. आता आपण पहिल्यांदा पदर कट करत आहोत. तर हे पहा, 37 इंच दोनदा मार्किंग केल्यानंतर साधारण इथे मी 13 ते 14 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता सेम वरच्या बाजूने आपल्याला 37 अधिक 37 असं दोनदा मार्किंग करायचं. त्यानंतर आता ही जी रेष आहे तिरकस आपल्याला वरच्या बाजूने जे मार्किंग केलं आपण तिथे जोडून घ्यायची आहे किंवा जुळवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही कोणाला मदतीला घेतलं तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने स्केल तिरकी ठेवायची किंवा टेप ठेवला तरीही चालेल.
तिरकस मार्किंग करून घेतलं, त्यानंतर पदर कट करून घ्यायचा आणि नंतर सलवारचा जो भाग आहे जिथून पदर कट केला त्या बाजूने तो भाग ठेवून घ्यायचा. अशा पद्धतीने वरच्या बाजूने देखील मी पूर्ण उंची जी आहे साडीची घेतलेली आहे, जेणेकरून चुन्या ज्या आहेत त्या जास्त याव्यात. सलवारचे दोन्ही पार्ट आपण कट करून घ्यायचे. सलवारचे दोन पार्ट कट करून घेतल्यानंतर जेवढी साडी उरली ती मी तुम्हाला दाखवते. तर साधारण पहा इथे खूप कमी साडी माझ्याकडे उरलेली आहे, म्हणजे साधारण सव्वा मीटर वगैरे असं कापड जे आहे उरलेलं आहे, 1.25 मीटर ते 1.5 मीटर. तर या कापडाचं आधी काय करायचं आहे आपल्याला, दोन्ही साईडचे काठ जे आहेत ते कट करून घ्यायचे. दोन्ही साईडचे काठ कट करून घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. आपल्याला काठ आपला 4 इंचाचा आहे, तर 4 इंच वरती इंच टेप ठेवायचा आणि एक मार्किंग करायचं. त्यानंतर हे पहा अशा पद्धतीने सरळ रेष जी आहे ती आखून घ्यायची साधारण 5 ते 6 इंचावरती. त्यानंतर तिथून आपल्याला टेप जो आहे तो तिरका ठेवायचा अशा पद्धतीने. पूर्ण उंचीचं मार्किंग केलं, प्लस त्यातून आपल्याला काय करायचं आहे, त्या पूर्ण उंचीच्या मार्किंगमधून जो काठ आहे आपण तो नंतर ॲड करणार आहोत, तर त्याची उंची मायनस करायची. तर अशा पद्धतीने 37 मायनस तुमचा काठ ज्या पण उंचीचा असेल तो मायनस करायचा. त्यानंतर जे साईडने पार्ट आपण कट केला होता तिरकस पार्ट तो घ्यायचा, त्यातून आपल्याला काष्ट्याची कटिंग करायची. खूप कमी कापड आपल्याकडे इथे उरलेलं आहे, तर यातून आपण काष्ट्याची कटिंग करणार आहोत. आणि जो दुसरा भाग होता त्यातून आपण शाही मस्तानीच्या प्लेट्स ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. आता काष्ट्यासाठी इथे fabric घेतलं. आता माझ्याकडची जी बाजू आहे त्या बाजूने साधारण आपल्याला या साईजमध्ये सिंगल काष्टाच येणार आहे. साडी खूप कमी होती. 14 इंचावरती मी मार्किंग केलं आणि उंची तुम्हाला किती घ्यायची, पूर्ण उंची अधिक 5 इंच असं काष्ट्याचं मार्किंग करायचं असतं. तर हे पहा 37 अधिक 5 करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने एक मार्किंग केलं आणि जे पण fabric उरेल त्यातून आपल्याला fabric जॉईंट करूनच आपल्याला इथे काष्टा जो आहे तो बनवावा लागणार आहे. तर अशा पद्धतीने fabric जॉईंट करून घ्यायचं. आता आपण शिलाई कशी करायची ते पाहूयात. तर खाली अस्तरचं fabric ठेवलेलं आहे आणि वरती मी मेन fabric घेतलेलं आहे साडीचं. अशा पद्धतीच्या चुन्या घ्यायच्या, चुन्याचं डायरेक्शन वरच्या बाजूने असेल अशा पद्धतीने जे आकारापर्यंत आपल्याला चुन्या घेऊन हे fabric अटॅच करायचं. बॉटमपर्यंत हे fabric आपल्याला अशाच पद्धतीने अटॅच करायचं आहे. बॉटमपासून जे आकारापर्यंत सरळ असेल आणि जे आकाराच्या वरच्यापर्यंत भागापर्यंत आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स येतील. अस्तर जे आहे ते अशा पद्धतीने डबल फोल्ड करायचं आतल्या बाजूने किंवा एकदा फोल्ड केलं तरी चालेल. हे पहा जे आकारापर्यंत मी सरळ जॉईन केलं. आता आपल्याला इथे चुन्या घ्यायच्या आहेत. चुन्या पहा छोट्या छोट्या चुन्या मी घेतलेल्या आहेत. चुन्यांचं डायरेक्शन जे आहे ते वरच्या बाजूने ठेवायचं. छान असा धोतीसारखा आकार येतो सलवारला. दोन्ही पार्ट्स जे आहेत ते आपल्याला असेच रेडी करून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपण स्टिच करून घेतलेलं आहे. त्यानंतर हा पार्ट देखील स्टिच करून घेतला दुसरा सलवारचा. बॉटम देखील अशा पद्धतीने व्यवस्थित स्टिच करून घेतला. दोन्ही पार्ट्स रेडी करून घेतले. आता काय करायचं आहे आपल्याला, जो शाही मस्तानीचा घेर होता त्यामध्ये आपण काठ जो आहे तो अटॅच करून घेतला. आता हा घेर बनवायचा आहे आपल्याला. तर घेर बनवताना इथे पहा फिनिशिंगमध्ये काठ तुम्हाला व्यवस्थित जॉईन करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जो काष्टा होता त्याला देखील आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे जे आकाराचं. तर जो सलवारचा भाग आहे तो घेऊन जे आकाराचं पहिल्यांदा मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण आपल्याकडे काष्ट्याला देखील जॉईंट आला त्यामुळे आपण पहिले काष्ट्याचं जे मार्किंग होतं ते केलं नव्हतं. तर ज्या बाजूने जे आकार आपण मार्क केला त्याच बाजूने खालच्या त्याच भागात खालच्या बाजूने आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे काष्ट्याचा. असा आकार देऊन घेतला. त्यानंतर अशा पद्धतीने काठ जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा काष्ट्याला देखील व्यवस्थित. छान असा काठ जो आहे काष्ट्याला जॉईंट करून घेतला. त्यानंतर जे आकार आपण जो पुढचा पार्ट होता प्लेट्सचा त्याला देखील जे आकार देऊन घेतला. त्यानंतर अशा पद्धतीने प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. प्रत्येक प्लेट बनवायची आणि तिथे तुम्ही पिन लावायची आहे. एकावर एक अशा साधारण अर्धा इंचापेक्षा कमी अंतर ठेवून प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि छान असा झिगझॅग घेर जो आहे तो येतो ह्या साडीमध्ये. साडी या साईजमध्ये मोठी साडी घ्या, ही साडी खूप कमी असल्यामुळे माझा जो झिगझॅग मस्तानीचा जो घेर आहे तो खूप कमी आलेला आहे. तर एक काळजी घ्यायची की जेव्हाही तुम्ही कस्टमरची साडी घेता शिवायला तर पूर्ण उंची बघायची साडीची, पूर्ण साडी ओपन करून बघा आणि त्यानंतरच त्यांना कल्पना द्या की यामध्ये कशा पद्धतीचा घेर येईल. तर अशा पद्धतीने जॉईंट देऊन देऊन मी ही साडी बनवलेली आहे. तर सगळ्या प्लेट्स घ्यायच्या, प्लेट्स व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायच्या आहेत पिन्सने. हे पहा अशा पद्धतीने. आणि समोरच्या बाजूने मी परत एकदा जो उरलेला काठ आहे तो अशा पद्धतीने येण्यासाठी वरती जॉईंट करून घेणार आहे व्यवस्थित असा. हे पहा, तर हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित असा हा पण काठ मी जॉईंट करून घेणार आहे. आता हा कसा जॉईंट करायचा हे इथे खूप 2-3 जॉईंट आहेत त्यामुळे मी दाखवलेलं नाही आहे, कारण साडीमध्ये खूप सारे जॉईंट्स जे आहेत ते आलेले आहेत कमी असल्यामुळे. हे पहा हा त्याचा फायनल लुक आहे. मी वरच्या बाजूने पिन जे आहे पिन्स काढून घेतल्या आणि प्लेट सिक्युअर केल्या. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सलवारचा एक पार्ट घ्यायचा आहे आणि त्याच्या डाव्या बाजूला अशा पद्धतीने व्यवस्थित जो आपला काष्टा आहे तो जॉईन करून घ्यायचा. काष्ट्याचा जो गोल भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने वरती घ्यायचा. काष्ट्याचा जो किनारीचा पार्ट आहे तो शिवून घ्यायचा आणि मधल्या पार्टमध्ये चुन्या घ्यायच्या आहेत एवढ्या अशा.
जे आकारापर्यंत परत हा काष्टा सरळ जोडून घ्यायचा. त्यानंतर दुसरा साडीचा मी पार्ट घेतला आहे किंवा दुसरा सलवारचा पार्ट घेतला, त्यावरती पदर जो आहे तो सरळ ठेवायचा आहे आणि साधारण वरचा जो काठ आहे त्याच्यापासून खाली आपल्याला हा पदर जोडून घ्यायचा आहे. पदर तुम्हाला जे आकारामध्ये जॉईन करायचा आहे व्यवस्थित आणि थोडासा जे आकाराच्या खाली 4 इंच जॉईन केला तरी चालणार आहे, 3 ते 4 इंच. आणि इथे लक्षात घ्या, पदर मी सरळ ठेवलेला आहे आणि काष्टा जॉईन करताना काष्टा जो आहे तो मी उलटा ठेवला होता. तर हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित पदर देखील आपल्याला छान प्लेट्स घेऊन जॉईन करून घ्यायचा आहे. त्यानंतर पदर जॉईन करून घेतला, त्याच भागावरती जो दुसरा सलवारचा पार्ट होता तो आपण जॉईन करून घेतला, म्हणजे जे आकार जॉईन करून घेतले दोन सलवारचे. त्यानंतर इथे प्लेट्सचा भाग घेतला, प्लेट्स डाव्या बाजूने जॉईन केल्या सलवारच्या आणि खालीपर्यंत प्लेट्स जॉईन करून घेतल्या, प्लेट्स उलट्या ठेवल्या होत्या. त्यानंतर जे आकार जॉईन करून घ्यायचा, सलवारला फिटिंग करून घ्यायची. सलवार सरळ करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने ह्या प्लेट्स ज्या आहेत सलवारचा अर्धा जो पार्ट आहे त्याचा सेंटर करून घ्यायचा किंवा कमरेचा अर्धा भाग आहे त्याचा सेंटर करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने जॉईन करायच्या. आता इथे जो नेफापट्टी आहे, जी नेफापट्टी ती आपण आतल्या बाजूने लावणार आहोत अशा पद्धतीने. तर ह्या प्लेट्स ते जॉईन करून घ्यायच्या. त्यानंतर आता आपण हा भाग उलटा करून घेऊयात व्यवस्थित असा. काष्ट्याचा भाग इथे घेतलेला आहे. काष्टा देखील आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित प्लेट घेऊन जो आहे स्टिच करून घ्यायचा आहे. बॅक पार्टला छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आहेत काष्ट्यामध्ये. हे पहा, जेवढा काट आहे त्याच पद्धतीने आपल्याला तेवढ्याच प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि इथे बॅक साईडने आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायचा काष्टा, फोल्ड करून व्यवस्थित स्टिच करून घ्यायचा आहे छान असा. आणि त्यानंतर नेफापट्टी लावून घ्यायची आहे. नेफापट्टी सरळ बाजूने आधी लावायची आणि आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आहे.
तर बघा मैत्रिणींनो, इथे सुंदर अशी शाही मस्तानी साडी जी आहे आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणार
प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. पुन्हा भेटूया ब्लाऊजच्या व्हिडिओसह.